काय झालं? तू रडायला लागली? मोबाईल लावून द्यायचा? हम्म, थांबा.
हा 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 हुशार आहे की पोरगी. जरा काय रडा लागली तिला लगेच मोबाईल लावून द्यायचा.
मग काय करायचं? मोबाईल द्यायचा नाही तर? हम्म, दे.
माहिती आहे ना पोरगीला मोबाईलचं सवय लागा लागली ती, कळतंय ना?
कळतंय पण वळत नाही.
हे देतो देतो,
काय म्हणू?
तुला किती वेळा सांगितलं मोबाईल बघत जाऊ नको, बघत जाऊ नको म्हणून, का दोघीला म्हणून मारायला लागतंय? काय नाही, मोबाईल हातात घेतल्याला दिसला तर दोघीला पण मारणार आहे. रडा बिडायचं नाही दिसला, उगाच नाटकं करते ती.
काय झालं? पप्पाने मारलं बोललं.
काय शहाणा नाही.
मोबाईल बघायचा दोघी मिळून.
मोबाईलच घ्या मग दाखवतो तुम्हाला. मोबाईलमध्ये बॅलन्स अजिबात टाकणार नाही मग.
काय म्हणत पप्पा?
आणि काय म्हणा लागलेली मोबाईल मुळे पोरगी इंग्लिश बोलायला लागली आणि इंग्लिश वाचायला लागली
मग लेकरू इंग्लिश मध्ये कविता म्हणतय, एबीसीडी म्हणतय, वन टू म्हणतय, सगळं त्यात बघून. एवढं लेकर लय आता हुशार.
म्हणून दाखव बरं देतो इंग्लिशमध्ये एक दोन बारा बारा.
देतो म्हण, वन टू म्हणून दाखवू पाला. थ्री म्हणून दाखव. Four, five, six, seven, eight, nine, ten. A for, B for, C for, D for, E for, F for, G for goat, H for, I for, J for, K for, K for, L for lion, M for. बघितलं का
काय बघितला का?
कसं म्हणायला लागले?
शिकवलेला आहे तो आता म्हणून घेते तसं. असं मोबाईल दाखवायच्या ऐवजी असं घेऊन घ्यायला काय होतंय स्वतःहून म्हणून.
हा हा शिकवलेलं.
पण नाही, मोबाईल दाखवायचा लेकराला.
तिनं मोबाईल मध्ये बघूनच शिकली आहे.
मोबाईलमध्ये बघून शिकली म्हण.
तुम्हाला तर उलट ही व्हायला पाहिजे, अभिमान वाटायला पाहिजे लेकरू तुमची एवढं आहे पण इंग्लिश बोलायला लागले.
हा अभिमान वाटायला पाहिजे,
अजून दोन वर्षाचं बी नाही.
लय मोठा अभिमान आहे आम्हाला. लेकराला वाईट वळण लावली तू.
हम्म. नाही मी ठेवेन अजून.
अय देतो मोबाईल घेणार नाही ना?
काय झालं का हो? घेत नाही म्हणा पप्पा. आजपासून मी मोबाईल घेणार नाही.
पुस्तकात बघून अभ्यास करन. हम्म जे कोणी आमचे व्हिडिओ बघतय त्यांनी सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा सांगा आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात? ही दिदू तुम्हाला आवडते का? हम्म. <laughs> Bye bye.
Tata.
Tata.